नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इंजिनिअरिंगच्या मेकॅनिकल इलेक्ट्रिकलच्या 32 विद्यार्थ्यांची जेबीएम ग्रुपमध्ये निवड. मेकॅनिकल इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांना प्राधान्य. यड्राव येथील शरद institute of technology college of इंजिनिअरिंगच्या mechanical व इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभागातील 32 विद्यार्थ्यांची जेबीएम ग्रुप या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. यामध्ये मेकॅनिकल विभागातील प्रज्ञा धुमाळ, आदिनाथ उमराणी, पवन व्यास, प्रथमेश कोळके, सोएब मुल्ला, वैभव कागले, भार्गव जोशी, अभिषेक पाटील, रोहन महाजन, अथर्व माळी, अभिजित गोंधळी, कौस्तुभ गुमाने, श्रीवरहन कोळी. इलेक्ट्रिकल विभागातील प्राजक्ता घोरपडे, केदार पुरी, अमृता ढोकरे, ऋतुजा आवटे, वैष्णवी कोळी, विश्वजित यादव, रोहन पाटील, विशाल उघरे, आशुतोष कांबळे, अश्विनी घवाले, तेजस्विनी कदम, मेहबूब अत्तार, ऋतुजा कोळी, प्रथमेश गायकवाड, सारिका कोळी, प्रथम मगदुम, विनोद पाटील, समीन मखमल्ला, सिमरन तरबेज या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. जेबीएम समूह हा 2.6 बिलियन डॉलरचा जागतिक समूह असून जगभरातील 10 देशांमध्ये 25पेक्षा जास्त ठिकाणी कार्य करतो. कंपनी प्रमुख ऑटोसिस्टीम, इलेक्ट्रिक वाहने आणि बसेसच्या जगातील आघाडीच्या उत्पादनापैकी आहे. तसेच ऑटो घटक आणि प्रणाली, EV ecosystem, electric वाहनं आणि बसेस, चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर, अक्षय ऊर्जा, पर्यावरण व्यवस्थापन उपाय, कृत्रिम बुद्धिमत्ता अशा विविध विभागांमध्ये काम करते आहे. महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ॲप्टिट्यूड ट्रेनिंग, टेक्निकल स्किलचे वेगवेगळे प्रशिक्षण, तसेच मॉक इंटरव्ह्यू याचं technical session, value added program, company specific training, अद्ययावत तंत्रज्ञानाबाबत कंपनीतील व इंडस्ट्री क्षेत्रातील तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन यासह विविध उपक्रम राबवले जातात. प्रथम वर्षापासून प्रोजेक्ट व प्रशिक्षण या सर्वांचा उपयोग मुलाखतीवेळी झाला. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन केलं. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक नेहा सोनी, प्राध्यापक अभिजित केकरे यांच्यासह डीन, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.